स्वराज्याचे वारसदार, स्वराज्याचे वारसदार आम्ही स्वतःला मानतो. स्वराज्याचे वारसदार आम्ही स्वतःला मानतो. त्या दीनदुबळ्याच्या राजाला आम्ही किती जाणतो? काय होता महाराष्ट्र हे आधी समजून घ्यावं लागेल. काय होता महाराष्ट्र हे आधी समजून घ्यावं लागेल आणि त्यासाठी इतिहासात पुन्हा पाठीमागं जावं लागेल. महाराजांच्या जन्मापूर्वी चार सत्ता या महाराष्ट्रात थुई थुई नाचत होत्या आणि लहानांपासून वृद्धापर्यंत सगळ्यांच्याच माना दिवसा ढवळ्या कापत होत्या. रक्तांचे पाट वाहिले, मुंडक्यांचे ढीग लागले, अश्रू देखील आटले होते आणि माझ्या आया बहिणींच्या अब्रूंची लक्तर महाराष्ट्राच्या वेशीवरती टांगले होते. भाकरीच्या एका तुकड्यासाठी भाकरीच्या एका तुकड्यासाठी माणसं स्वतःला विकायला तयार झाली, पण विकत कोणी घ्यायचं या प्रश्नाने सर्वच्या सर्वजण हैराण झाली. आणि अशाच एका भयान रात्री आणि अशाच एका भयान रात्री आकाशात विजेंचा कडकडाट झाला आणि शिवनेरीवरती मा जिजाऊंच्या पोटी एक शहाजी पुत्र जन्मास आला. ढोल ताशे नगाऱ्यांचा आवाज, ढोल ताशे तुतारी नगाऱ्यांचा आवाज वाऱ्यासोबत वाहू लागला आणि महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती जिजाऊंकडे आशेनं पाहू लागला. सोन्याचा नांगर चालून सोन्याचा नांगर चालून बाळशिवाने नव्या स्वप्नांची बीजे पेरली. सोन्याचा नांगर चालून बाळशिवाने नव्या स्वप्नांची बीजे पेरली. फक्त जमीनच नाही पिकवली माझ्या राजानं, तर माणसांची आयुष्य देखील तारली. मेलेल्या महाराष्ट्राची अस्मिता, मेलेल्या महाराष्ट्राची अस्मिता राजे राजे फक्त तुम्हीच जिवंत केलीत आणि भरून मावळ्यांच्या नसा नसात बळ त्यांच्यातही नवचेतना जागवलीत. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून तुम्ही दाखवून दिलं की हिंमत असेल तर बड्या शत्रूला देखील हरवता येतं. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून तुम्ही दाखवून दिलं की हिंमत असेल तर बड्या शत्रूला देखील हरवता येतं. आणि भेटलीच नाही इमानदार माणसं सोबतीला तर स्वराज्याचं स्वप्न कितीही कठीण असलं ना तरी त्याला पूर्ण करता येतं. पण राजे माफ करा, पण राजे माफ करा, स्वराज्याचं काय आम्ही आमच्या घरच्यांचा सुद्धा विचार करत नाही. पण राजे माफ करा, पण राजे माफ करा, स्वराज्याचं काय आम्ही आमच्या घरच्यांचा सुद्धा विचार करत नाही. दारू पिऊन घराची राख रांगोळी करतो, पण आईबापांच्या डोळ्यातले अश्रू देखील पुसत नाही. तुम्ही दिलेल्या सर्व धर्म समभावाला तुम्ही दिलेल्या सर्व धर्म समभावाला आम्ही पूर्ण विसरत चाललोय आणि दाखवून आपापल्या जातीचा माज तुमच्याच मावळ्यांची शरण रचत चाललोय. तुमच्या मावळ्यांच्या फौजीत तुमच्या मावळ्यांच्या फौजीत तुम्ही अठरा पगड जातींना स्थान दिलं. तुमच्या मावळ्यांच्या फौजीत तुम्ही अठरा पगड जातींना स्थान दिलं, पण तुमच्याच नावाचं करून राजकारण इथल्या नेत्यांनी महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान केलं. चारशे वर्षापूर्वी चारशे वर्षापूर्वी तुम्ही मुलीच्या जन्मानंतर हत्तीवरून साखर वाटली होती, आजच्या मावळ्याला सांगा तरी. चारशे वर्षापूर्वी तुम्ही मुलीच्या जन्मानंतर हत्तीवरून साखर वाटली होती, आजच्या मावळ्याला सांगा तरी. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला तुम्ही आई म्हणाला होता, ती आजच्या मावळ्याला पटवून द्या तरी. तुम्ही तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्ही तुमच्या उभ्या आयुष्यात सुपारीच्या तुकड्याचं सुद्धा व्यसन केलं नाही. तुम्ही तुमच्या उभ्या आयुष्यात सुपारीच्या तुकड्याचं सुद्धा व्यसन केलं नाही, पण आजच्या मावळ्यानं गुटख्यापासून दारूपर्यंत सगळेच व्यसन केले, त्यानं एकही व्यसन सोडलं नाही. मासाहेब जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करण्याकरता तुम्ही तुमचा जीव पणाला लावला, पण आजच्या मावळ्याची आई वृद्धाश्रमात मरत असताना तो तिच्या मदतीला नाही धावला.
तुम्ही कोणत्या धर्माच्या विरोधात नव्हता, तुम्ही कोणत्या धर्माच्या विरोधात नव्हता हे आजच्या मावळ्याला काही समजत नाही. मदारी मेहतर, दौलत खान आणि तुमच्या मैत्रीचं नातं कुणाला कसं उमजत नाही. इलेक्शन जवळ आलं ना, इलेक्शन जवळ आलं ना तुम्ही मारलेल्या अफजल खानाचेच दाखले दिले जातात. तुमच्याच नावाचं करून राजकारण हिंदू मुस्लिम दंगे पेटवले जातात. तुमच्या नावाचा वापर इथले सगळेच राजकीय पक्ष करतात. तुमच्या नावाचा वापर इथले सगळेच राजकीय पक्ष करतात आणि गरिबाच्या टाळूचं खाऊन लोणी आपापलेच खिसे भरतात. राजे, आता इथं आपलं शौर्य दाखवायला तानाजी, बाजी, यसाजी काही येणार नाही. राजे, आता इथं आपलं शौर्य दाखवायला तानाजी, बाजी, यसाजी काही येणार नाही आणि इथल्या गड किल्ल्यांना जिंकण्याची जबाबदारी आता कोणताच मावळा घेणार नाही. आजच्या किल्ल्यांची अवस्था पाहिली ना राजे, आजच्या किल्ल्यांची अवस्था पाहिली ना राजे, खरंच खूप वाईट वाटतं. तुमचा इतिहासच पुसण्याचं कारस्थान आहे असंच मला वाटतं. तुम्ही पुन्हा जन्म घ्या, तुम्ही पुन्हा जन्म घ्या असं मी म्हणणार नाही. तुम्ही पुन्हा जन्म घ्या असं मी म्हणणार नाही, कारण महाराष्ट्राची दुर्दशा तुम्ही आता पाहू शकणार नाही. माफ करा राजे, माफ करा राजे, आज जरा जास्तच बोलतोय, काय करणार कोणी बोलू देत नाही. माफ करा राजे, आज जरा जास्तच बोलतोय, काय करणार कोणी बोलू देत नाही. तक्रार नव्हती करायची तुमच्याकडं, पण विचार काय शांत बसू देत नाही. आज्ञा करा राजे, आता मला तुमचा निरोप घ्यावा लागतोय.
आज्ञा करा राजे, आज्ञा करा राजे, मला आता तुमचा निरोप घ्यावा लागतोय. आज्ञा करा राजे, मला आता तुमचा निरोप घ्यावा लागतोय. काय करणार, जयंती आली ना त्याचीच तर तयारी करतोय. कोणी काहीही म्हटलं तरी, कोणी काहीही म्हटलं तरी तुमचे नाव घेणं मी काही सोडणार नाही. कोणी काही म्हटलं तरी तुमचं नाव घेणं मी काही सोडणार नाही. आणि जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुमचे विचार घरोघरी पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याशी झालेला हाच संवाद, तुमच्याशी झालेला हाच संवाद मी घरोघरी घेऊन जाईन आणि आशा आहे मला तुमच्या स्वप्नातलं स्वराज्य पुन्हा नव्यानं उभं राहील, पुन्हा नव्यानं उभं राहील. खात्री आहे राज, खात्री आहे राज, काही चुकलं माझं तर तुम्ही मला नक्कीच समजून घ्याल. खात्री आहे राज, काही चुकलं माझं तर तुम्ही मला नक्कीच समजून घ्याल आणि तुमच्या विचारांना पोहोचवण्याच्या संघर्षात राजे तुम्हीच मला बळ द्याल, तुम्हीच मला बळ द्याल. येतो राज, मानाचा मुजरा असावा. जय जिजाऊ, जय शिवराय.